ना, डायरेक्ट राजीनामा द्या. ठीक आहे, तुम्हाला मिळालेली पोस्ट, मिळालेलं कॅडर, मिळालेलं राज्य पसंत नाही आहे, तुम्ही परत पेपर देताय, मग डायरेक्ट राजीनामाच द्या ना. असा जबरदस्त प्रकारे एक आणि त्या रा-, राजीनामा देताना किंवा राजीनामा द्यायचा नसेल, एक्झाम कोण कोण देऊ शकतो, याच्यावर जबरदस्त प्रकारे पॉईंट तुम्हाला इथे दिलेले आहेत. ठीक आहे, बघा न्यूजमध्ये काय काय ॲक्च्युली ते बघूया. एम पी एस सीसाठी खूप महत्त्वाचं हे. आता सगळ्यात पहिले बघा काय आहे, वारंवार परीक्षा देणाऱ्या अधिकाऱ्यांवर लगाम. जे विद-, अ, अधिकारी, विद्यार्थी तर नाही म्हणू शकत आपण किंवा, अ, उमेदवार नाही म्हणू शकत, जे अधिकारी वारंवार एक्झाम द्यायचे. आता तुमच्यापैकी काही जणांचं म्हणणं असेल बुवा की हे का बरं एक्झाम द्यायचे? साधं आहे ना, तुम्हाला एखादं राज्य मिळाले, तुम्ही I S झाले, I P S झाले, I F S झाले, होऊ शकता, टेन्शन नका घेऊ, तुम्ही होणार कलेक्टर होणार, सगळ्या गोष्टी होणार. बी पॉझिटिव्ह माइंडमध्ये सुरुवात करायची. झाले, मग जुनी पद्धत काय होती, किती वेळेस, किती पण वेळेस, किती पण वेळेस एक्झाम द्यायची. बरं का द्यायची बरं एक्झाम? समजा आपण महाराष्ट्राचे स्टुडंट आहे, आपल्याला भेटलं यू पी बिहार, मग तुम्हाला ते राज्य पटलं नाही, पुढच्या वर्षी परत पेपर द्या. नाही एक्झाम त्याच्या त्या पेपरमध्ये तुमचा जर रिझल्ट चांगला आला नाही, परत पेपर द्या. असं भरपूर अधिकारी करतात आणि अजूनही करत आहे आणि त्यांना मनासारखं कॅडर मिळतं. मग तुमचा काही जणांचा प्रश्न असेल, ते ना देऊ द्या ना त्यांचे पेपर, ते त्यांच्या मनाने पेपर लिहितात, त्यांच्यात क्वालिटी आहेत म्हणून ते कॅडर मिळवतात. अहो पण एक गोष्ट कळते का तुम्हाला राव, काय की, की जो अधिकारी ऑलरेडी पोस्टवर आहे आणि त्याचा जर इकडे रिझल्ट आला, त्याने सीट ब्लॉक केली का नाही? असे मला सांगा, जर समजा पन्नास अधिकाऱ्यांनी पण सीट ब्लॉक केली किंवा त्या पन्नास जणांमुळे जर बाकीच्यांचा कट ऑफ वाढला, तर जे नेमकीच एक्झाममध्ये उतरले किंवा ज्यांचा लास्ट अटेम्प्ट आहे, ठीक आहे, लास्ट अटेम्प्ट समजतो ना तुम्हाला, U P S C M P S सीचा लास्ट अटेम्प्ट आहे, पण या अधिकाऱ्यांनी जर ती सीट ब्लॉक केली तर विचार करा, कारण हे ऑलरेडी अधिकारी आहे, यांच्याकडे सोर्स तर आहेच ना, ऑलरेडी अधिकारी आहे, क्लास वन एक, ठीक आहे, पण जे नेमकेच कट ऑफच्या जवळ आहे, पण या अधिकाऱ्यांनी सीट ब्लॉक केल्यामुळे ते कट ऑफच्या बाहेर गेले, रेसच्या बाहेर गेले, यात त्या मुलांचा काय बरं दोष? ठीक आहे ना. यू पी एस सीला ही गोष्ट समजली आणि त्यांनी एक जबरदस्त पाऊल उचललेलं आहे. आज एकदा I S किंवा I F S, आता I S तर सर्वांना माहिती आहे, आपण त्याला जनरली कलेक्टर म्हणतो, ठीक आहे, आणि I F S म्हणजे फॉरेन ऑफिसर असतात, ठीक आहे, आपल्या देशाचं जे काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी असतात देशाबाहेरच्या, त्या प्रत्येक देशामध्ये त्यांना एक स्पेशल वॅकंट सीट जी असते ती U P S C through भरल्या जाते, ठीक आहे. I S आणि I F S म्हणून ज्यांची निवड झाली ते वरिष्ठ सेवा मिळवण्यासाठी किंवा पसंतीचं कॅडर मिळवण्यासाठी, समजा असतं काही जणांना, काही जणांना I S मिळालं त्यांना I F S पाहिजे, किंवा काही जणांना I F S मिळालं त्यांना I S पाहिजे. मग ते काय करायचे, दरवर्षी एक्झाम देत चालायचे जोपर्यंत त्यांना त्यांचं पसंतीचं पद मिळत नाही किंवा पसंतीचं कॅडर मिळत नाही. मग परिणाम काय व्हायचा, प्रशासकीय यंत्रणे यंत्रणेत अस्थिरता. ठीक आहे, कशी सांगतो तुम्हाला साधी गोष्ट आहे. ठीक आहे, कशी यंत्रणा कशी समजा, समजा तुम्ही बुलढाणा जिल्ह्याचे कलेक्टर झाले, समजायचं आहे हसायचं नाही, मला माहिती आहे तुम्ही कलेक्टर आहे. आता समजा माझ्यासमोर तुम्ही बसलेले ना, तू समजा कलेक्टर, ठीक आहे, बुलढाणा जिल्ह्याचा. आता तुम्हाला फॉरेन I F एसची एक्झाम द्यायची, I F S म्हणजे यू पी एस सीच द्यायची आहे, पण तुम्हाला पोस्ट पाहिजे I F S. मग तुम्ही यू पी एस सीची एक्झाम दिल्यानंतर ही पोस्ट तुम्ही मिळवली, मिळवली की नाही, मिळवली की नाही. मग तुम्ही तुम्ही कोण होते, बुलढाणा जिल्ह्याचे कलेक्टर. आता तुम्हाला जेव्हा ही पोस्ट मिळाली, तुमचं कलेक्टर पद रद्द झालं की नाही राव. जो बुलढाणा जिल्ह्याचा अधिकारी आज सुरळीत बुलढाणा जिल्हा चालवत होता त्याला उद्या पोस्ट मिळाली, बुलढाणा जिल्ह्याचा कारभार पांगला की नाही राव. दोन तीन दिवसासाठी काय होईना, म्हणजे काय झाली, अस्थिरता निर्माण झाली, यंत्रणेवर ताण आला. ठीक आहे, मग आयोगाला ह्या गोष्टी कळाल्या आणि त्यांनी एक जबरदस्त पाऊल उचललेलं आहे. येतो मी पॉईंटवरती सगळ्या गोष्टी. ठीक आहे, पुढे बरं तुम्हाला कसं वाटतं हे पाऊल, कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं मला एकदा लाईव्ह चॅटमध्ये. तुम्हाला हे पाऊल कसं वाटतं, छान वाटतं, चुकीचं वाटतं, कसं वाटतं, तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं मला. बरं, आता यांनी अंमलबजावणी केव्हापासून चालू केली, दोन हजार पंचवीसमध्ये जे रुजू अधिकारी आहे त्यांच्यावर हा नियम लागू आहे, ते फक्त दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीस हे दोनच पेपर देऊ शकतात. म्हणजे एक जबरदस्त पाऊल म्हणू शकतो आपण. दोन हजार पंचवीसला रुजू झालेले अधिकारी दोन हजार अठ्ठावीसला पेपर देऊ शकत नाही. म्हणजे जे न्यू कमर आहे, न्यू फ्रेश कॅन्डिडेट आहे, जे तुम्ही माझ्यासमोर माझा व्हिडिओ बघत आहे, तुमच्या ऑपॉर्च्युनिटीज, तुमच्या संधी वाढलेल्या आहे सिलेक्शन होण्याच्या. मग हा निर्णय एम पी एस सीमध्ये आणावं का नाही हे तुम्ही मला सांगायचं. एम पी एस सीमध्ये पण हा निर्णय आला पाहिजे, भरपूर मुलांचं कल्याण होईल, भरपूर मुलांचं. यू पी एस सी खूप चेंजेस करत राहते, त्यांनी अजून काही चेंजेस केलेले ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, एक्झाम महत्त्वाची आहे. सर मी तर यू पी एस सी करणार नाही. अरे गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आपल्यामधून काय एखादा कोणता अधिकार कोणतं स्वप्न बघू शकतो हे आपण काही सांगू शकत नाही. द्या ना पेपर, द्या ना, यू पी एस सीचा फॉर्म भरा ना. तुम्हाला कोणी म्हटलं का जा तिथं बसा, फील करा, ते वातावरण बघा, यू पी एस सीची स्टँडर्ड्स बघा, सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे आपल्याला. ठीक आहे, पुढे तुम्हाला मी विचारलं होतं कमेंट बॉक्समध्ये, कोणीच उत्तर दिलं नाही मला. सांगा कसा आहे निर्णय. तर मग पुढे काय, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसमधले रुजू झालेले अधिकारी दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसची एक्झाम देऊ शकतील. ठीक आहे, पण जे सध्या I S आणि I P S आहे, सध्या I S आणि I I F S आहे, I P S नाही I F S, ते दोन हजार सव्वीसच्या परिते परीक्षेसाठी थेट अपात्र. म्हणजे सध्या जे कलेक्टर आहे आणि इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये जे कामावरती आहे ते डायरेक्टच पेपर देऊ शकत नाही. आणि दोन हजार अठ्ठावीसपासून तुम्हाला जर पेपर द्यायचा असेल ना तर तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या. हे सर्वात मोठं पाऊल आहे.
ठीक आहे, हे सर्वात मोठं पाऊल आहे की जर तुम्हाला पेपरच द्यायचा आहे ना, तुमच्यात क्वालिटी आहे, तुमच्यात गुणवत्ता आहे, तुम्हाला कळतंय की तुम्ही पुढची पोस्ट घेऊ शकता, तर सध्या असलेल्या पोस्टचा राजीनामा द्यावा. याचा फायदा काय? पोस्ट व्हॅकंट राहते, बरोबर, नवीन एक जागा यू पी एस सीमध्ये ॲड होते, बरोबर. पण मला सांगा, असं कोणी करेल का? नाही करणार. मग दुसरा फायदा काय? ते नवीन परीक्षेसाठी पात्र नसणार आणि नवीन परीक्षेसाठी ते पात्र नसणार म्हणजे जे सीट ब्लॉक करून घ्यायचे ते की इकडेही जॉब लागलेला आहे आणि रिझल्ट लागल्यानंतरची सीट पण ब्लॉक केलेली आहे, तो प्रकार एकदम त्या प्रकाराला आळा बसून जाईल. ठीक आहे, पुढे बेस्ट आहे, छान. बरं, काय दोन हजार सव्वीससाठी अपात्र सांगितलं मी तुम्हाला. बरं, पण आता काही जणांचं म्हणणं असेल तिथं प्रिलिम पास करू शकतात एम पी एस सी, कारण प्रिलिममध्ये एवढं काही बंधन नसतं विद्यार्थ्यांवरती. त्यांनी प्रिलिम एक्झाम जरी पास केली, यू पी एस सीच्या दोन एक्झाम असतात आणि एक इंटरव्ह्यू असतो, तुम्हाला माहिती आहे, एम पी एस सीचं पण सेम. जर त्यांनी प्रिलिम एक्झाम पास केली तरी ते मुख्य परीक्षा देऊ शकणार नाही, कारण ती यू पी एस सी राव, U P S C direct सगळा विचार करत असते. आणि प्रलंबित निकाल हे पण महत्त्वाचं आहे. एक स्टेटमेंट, प्रलंबित निकाल म्हणजे काय? समजा तुमचा तुम्ही एखादी एक्झाम दिली, ठीक आहे, कसं समजा तुम्ही दोन हजार पंचवीसची यू पी एस सी, सो आता सव्वीस चालू आहे तर दोन हजार सव्वीस घेऊया आपण. दोन हजार सव्वीसची तुम्ही समजा एक्झाम दिली आणि त्या एक्झाममध्ये तुमचा निकाल थांबलेला आहे समजा, सॉरी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही पात्र झाले, I S आणि I P S झाले समजा, I F I S किंवा I I F S झाले, आणि दोन हजार सत्तावीसमध्ये पण तुम्ही निकाल तुम्ही पेपर दिलेला आहे आणि तो निकाल तुमचा प्रलंबित आहे. समजून घ्या, दोन हजार सव्वीसमधून तुम्ही सिलेक्ट झाले, काय झाले, डायरेक्ट सिलेक्ट झाले. दोन हजार सत्तावीसचा पेपर दिलेला आहे, निकाल तुमचा लागणार आहे, पण तो निकालाला काही अर्थ राहणार नाही, कारण ऑलरेडी दोन हजार सव्वीसचा निकाल तुमचा ग्राह्य धरलेला असेल. आणि जर तुम्हाला दोन हजार सत्तावीसचा निकाल पाहिजे असेल तर दोन हजार सव्वीसमध्ये राजीनामा, दोन हजार सव्वीसच्या पेपरसाठी तुम्ही राजीनामा द्या. जबरदस्त पाऊल आहे एकदम. याच्यामुळं काय होईल ना, भरपूर जो सीट ब्लॉकिंगचा प्रकार आहे, सीट ब्लॉकिंग समजून घ्या तुम्ही, जे सीट फ्रेश कॅन्डिडेट किंवा ज्याचा लास्ट अटेम्प्ट आहे त्याला मिळायला पाहिजे होतं ते सध्या मिळत नाही आहे, पण यू पी एस सीने त्यांनाही संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बेस्ट आहे, व्हेरी गुड. पुढे काय मग I F एसवर काय निर्बंध असले? आता I A S आणि I F एसवर बघितलं आपण, I P एसवर काय निर्बंध आहे, सॉरी I P एसवर काय निर्बंध आहे? एकदा का तुम्ही I P S असेल तर परत त्या पदासाठी तुम्ही पात्र होऊ शकत नाही. म्हणजे परत जर तुम्हाला I P S मिळालं असतात ते I P S झाले तुम्ही तर तुम्ही वरच्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता, तुम्ही I S किंवा I F S घेऊ शकता. पण I P S झाल्यानंतर परत जर तुम्हाला I P S मिळालं तर ते पोस्ट ग्राह्य धरल्या जाणार नाही. तुम्ही ज्या जिल्ह्या ज्या जिल्ह्याचे ज्या राज्यामध्ये I P S आहे तेच तुम्हाला कॅडर शेवटपर्यंत सांभाळावं लागेल. हा एक महत्त्वाचा निर्णय. पुढं जर तुम्ही प्रशिक्षण म्हणजेच ट्रेनिंग म्हणतो आपण, ट्रेनिंगला गैरहजर राहिले, तुम्ही जर ट्रेनिंगला गैरहजर राहिले तर तुमची नियुक्ती रद्द होईल, नियुक्ती रद्द होईल. ठीक आहे, कळालं? ह्या दोन गोष्टी आहे. ह्या ज्या गोष्टी या सध्या चालत होत्या, ट्रेनिंगला गैरहजर राहणे, काही कारण देणे किंवा I F S झाल्यानंतर I P S झाल्यानंतर परत पेपर देणे आणि दुसऱ्या जिल्ह्याचा I P S होईल, म्हणजे सरळ सरळ स्टेट बदलायचं. तुम्हाला काय बदलायचं? स्टेट. पहिल्या वेळेस जर तुम्ही I P S झाले, दुसऱ्या वेळेस जर I P S झाले, तुम्हाला नवीन कॅडर मिळायचं. आता कसं असतं गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही I P S झाले का नाही, लगेच दुसऱ्या वर्षी तुमची ट्रेनिंग नाही, तुम्हाला थोडाफार गॅप मिळतो, मग तुम्हा पुन्हा दुसऱ्या वर्षी तुमचा रिझल्ट लागतो का नाही? ठीक आहे, एका वर्षात तुम्ही ही पोस्टच अशा होत्या की तुम्ही ॲप्लिकेशन द्यायचे, लीव मारायचे पेपरसाठी. आता समजा ट्रेनिंग चालू आहे तुमचं, तुम्ही जर पेपरसाठी लीव केलं तर तुमची नियुक्ती काय होईल? रद्द होईल. ह्या सगळ्यात जबरदस्त गोष्टी यू पी एस सीने एकदम स्ट्रक्चर वेमध्ये सध्या केलेल्या आहेत. म्हणजे सरळ सरळ काय, I S I F S I S I S म्हणजेच कलेक्टर, I F S म्हणजेच इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला परत पेपर देता येणार नाही आणि द्यायचा असेल तर तुम्ही राजीनामा द्या. तुम्ही जर I P S असाल तर तुम्ही पेपर देऊ शकता, पण परत जर I P S मिळालं तर तुमचं नवीन I P S ग्राह्य धरल्या जाणार नाही. करत होते असे विद्यार्थी, का करत होते? I P एसमध्ये एखादं जर स्टेट मिळालं, ते स्टेट तुम्हाला आवडलं नाही तर नवीन स्टेट मिळवण्यासाठी परत हे पेपर तुम्ही देत होते, तुम्ही म्हणजे देसाल पुढे चालून. मग पुढे काय केलं, अजून काय स्ट्रिक्ट पाऊल उचलले, जबरदस्त स्ट्रिक्ट पाऊल उचलले. पहिलं सार्वत्रिक नोंदणी क्रमांक यू आर एन. ज्यांनी आता एन डी एचा फॉर्म भरलेला असेल त्यांना कळालं असेल की यू पी एस सीने यू आर एन हा एक नवीन प्रकार आणलेला आहे, एकच आयडेंटिफिकेशन नंबर. दुसरं आहे लाईव्ह फोटो. लाईव्ह फोटो म्हणजे जेव्हा तुम्ही पेपर, जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल पेपर लिहित आहे एक्झाम हॉलमध्ये, तिथला तुमचा लाईव्ह फोटो आणि एकच फायनल अर्ज. ठीक आहे, आणि जो एकदा अर्ज सादर केलेला आहे तोच फायनल केला जाईल. म्हणजे तुम्हाला जर अर्ज बदलायचा आहे तर तुम्ही बदलू शकणार नाही. कळालं? म्हणजे तुम्ही जर सबमिट केलं तर त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. म्हणजे तुमच्याकडून चुकून जर ओबीसीची कॅटेगरी ओपन झाली किंवा ओबीसीची कॅटेगरी एस सी झाली, एस सीची ओपन झाली, तो अर्ज फायनल राहील, त्याच्यामध्ये बदल केले जाणार नाही. ठीक आहे, तर हा बदल खूप महत्त्वाचा आहे. मग सर तुम्ही एवढं सगळं का सांगितलं, हे एम पी एस सीला करणे गरजेचं आहे का नाही तुम्ही सांगा. हा सगळा प्रकार एम पी एस सीमध्ये आला पाहिजे की नाही? आता एम पी एस सीमध्ये पण दरवर्षी भरपूर लाखो कॅन्डिडेट री एक्झाम देतात, जे की पोस्टवर आहे. हे ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या एक्झाममध्ये यायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, यायला पाहिजे का नाही सांगा. पोलीस भरतीसाठी नाही आहे, पण असं मला असं वाटतं ना की जे पोस्टवरती आहेत त्यांना एक चान्स किंवा दोन चान्स जास्तीत जास्त द्यायला पाहिजे तुम्ही त्याच एक्झामसाठी किंवा त्याच फील्डमध्ये. ठीक आहे, आता पोलीस भरतीचा एक्झाम आहे, समजा पोलीस झालेली आहे तर तुम्ही M P S C U P S सीला ट्राय करू शकता. ठीक आहे, पण एम पी एस सीमध्ये ऑलरेडी तुम्ही पी एस आय आहे, बरोबर आहे. एम पी एस सीमध्ये ऑलरेडी तुम्ही पी एस आय आहे, मग तुम्ही परत ती ग्रुप बीची एक्झाम द्या ना, काही विषय नाही, पण त्याचे अटेम्प्ट लिमिटेड ठेवा, दोन ठेवा, तीन ठेवा. किती विद्यार्थी एक्झाम देतात राव, किती एकदा आणि दर दरवर्षी रिझल्ट लागल्यावर भरपूर मुलांचं वाटोळ होतं, कारण सीट ब्लॉक होती. आता पी एस आय झालेला मुलगा आहे, आता तुम्ही सा मला सांगा, तुम्ही साधा विचार करा, एखादा मुलगा पी एस आय झाला, ठीक आहे, एखादी मुलगी पी एस आय झाली, बरं पी एस आय झाल्यानंतर तिनं चार पाच वर्ष एक्झाम दिल्या, किती एक्सपिरियन्स आहे राव, पाच पाच वर्ष पी एस आय झाल्यानंतर पण पाच पाच वर्ष. तुम्ही म्हणत असाल का हो सर एवढं कोण करतं? अहो करतात राव, लय विद्यार्थी असतात असे की ते नवीन नवीन एक्झाम देत असतात. त्यांना फक्त लिमिटेड अटेम्प्ट द्या की तुम्ही सी एक्झाम्स दि सिलेक्ट झालेले, आता तुम्हाला दोनच अटेम्प्ट. असं जर केलं ना तर जे न्यू कमर आहे, न्यू फ्रेश विद्यार्थी आहे, त्यांना खूप चान्स मिळेल. कळतंय ना तुम्हाला माझ्या गोष्टी? हां, हे यू पी एस सीला कळालं ते मला मला कळालं, मला जे कळालं ते तुम्हाला कळालं असेल, बरोबर? हां, पुढे इकडे काय, ओके, आयोगाचा उद्देश काय? बरं, इथं थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक झाली, त्याला आपण एकदा क्लिअर करूया. आयोगाचा काय उद्देश आहे? आयोगाचा उद्देश हाच आहे की प्रशासकीय स्थैर्य, म्हणजे तुम्हाला जे बुलढाण्याचं एक्झाम्पल दिलं मी ते. दुसरी गोष्ट संधीचे न्याय वितरण, हेच जबरदस्त आहे. जागा अडवून ठेवण्याचे जे काम चालू होतं ना त्याला आळा मिळेल आणि गुणवत्तेला न्याय, म्हणजे गुणवत्ता असून बी तुमची क्वालिटी असून पण अधिकाऱ्यांमुळं जागा अडवल्यामुळं तुम्हाला योग्य कट ऑफमध्ये तुम्ही बसत नव्हते किंवा लास्ट अटेम्प्टमध्ये तुम्ही वाया जात होते. त्या सगळ्या गोष्टी पुढे आता काही विद्यार्थ्यांनी जबरदस्त मतं दिलेली याच्यावर. एक विद्यार्थी सुनील केंद्रे म्हणून त्यांनी म्हटलेलं यू पी एस सीच्या निर्णयामुळे पुन्हा परीक्षा देण्याचे दुष्ट चक्र थांबेल. बरोबर आहे. Re exam re exam re exam जे देत होते, ठीक आहे, री एक्झाम देण्यामुळे काय होईल, ते री एक्झाम देण्याचं प्रमाण कमी होईल आणि उमेदवारांना मानसिक स्थैर्य मिळेल. बरोबर आहे. उमेदवार जे आता यू पी एस सीची एम पी एस सीची तयारी करताना, ठीक आहे, बघा एम पी एस सीनेही राज्यात असे बदल करणे गरजेचे आहे. U P S C M P S C विद्यार्थी जेव्हाही एक्झामला जातात त्यांच्या मनात एकच प्रश्न सुरुवातीला असतो की आपल्या आजूबाजूला बसलेला I S आहे का, I P S आहे का, किंवा एम पी एस सीची एक्झाम देताना हा पी एस आय झालेला असेल का. हा म्हणजे ते नवीन नवीन एक्झाम काय असतं ना त्यांना ऑलरेडी. आता साधी गोष्ट मला मला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे जर पैसा आहे तर तुम्हाला एखादा बिझनेस स्टार्ट करायला तुम्हाला काहीच वाटणार नाही ना राव. तुम्हाला काय वाटेल की जाऊ द्या बापा, एवढा पैसा गेला तर गेला. पण ज्यांच्याकडे पैसाच नाही त्यांनी इकडून तिकडून उसने पैसे जमा केले आणि नवीन बिझनेस स्टार्ट करायला सुरुवात केली, पण बिझनेसमध्ये लॉस होईल का प्रॉफिट होईल याच्यामुळेच त्यांचा माइंड काम करणं बंद करतो ना. सेम तसं आहे ना, जर तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही पेपर कितीही द्या तुम्हाला काही वाटणारच नाही. पास व्हा, कट ऑफच्या बाहेर या, कट ऑफमध्ये जा, तुम्हाला काही तेवढं वाटणार नाही, कारण ऑलरेडी तुमच्याकडे एक पोस्ट आहे. पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांचं माय आता त्यांना एक थोडंफार तर मानसिक स्थैर्य राहील की नाही, चला आपली कॉम्पिटिशन कमी झालेली आहे.
दिव्या अग्रवाल यांनी म्हटलेलं आहे की जागा अडवण्याचा सीट ब्लॉकिंग, हाच सीट ब्लॉकिंगचा जो प्रकार आहे त्याला चाप बसेल. ठीक आहे, आणि होतकरू विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल, होतकरू विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. हा बदल पारदर्शक आहे. तुम्ही मला सांगा की एम पी एस सीमध्ये हा बदल हवा आहे का? उत्तर द्या मला कमेंट बॉक्समध्ये, बोला माझ्याशी की एम पी एस सीमध्ये हा बदल करणे गरजेचं आहे का? कारण तुमच्यापैकी काही जण समोर चालून एम पी एस सीचे पेपर देणार आहेत, कळालं का? काही जण सध्या देत असतील, बरोबर आहे, कळालं ह्या गोष्टी. आणि तुम्ही एक गोष्ट आता बघत असाल की एम पी एस सी सर्व एक्झाम घेणार आहे अशी चर्चा चालू आहे. ठीक आहे, बरं पुढे आता सर्वात महत्त्वाचं तुमच्यासाठी, छान छान, ओके, काही विषय नाही. आता पुढे जी के जी एस एक जबरदस्त तुमच्यासाठी मी एक इनिशिएटिव्ह आणलेलं आहे. जी के आणि जी एस कोणतीही एक्झाम असू द्या, तीन लेवल एक्झामच्या बघा. लेवल वन पोलीस भरती, तलाठी, वनरक्षक, सरळ सेवा लेवल वन. त्याच्या आता मला माहिती तर टेस्ट वन आहे, पण मी तुम्हाला सांगत आहे लेवल वन, लेवल टू आहे M P S C group B, S S C railway आणि लेवल थ्री आहे U P S C, M P S C. याचा तुम्हाला जबरदस्त प्रकारे तीन टेस्ट लेवलनुसार प्रत्येक लेक्चर यूट्यूबवर फ्री आहे, प्रत्येक लेक्चर फ्री आहे यूट्यूबवर. ठीक आहे, यूट्यूबवर जायचं, लेक्चर फ्री बघायचं, त्या लेक्चरच्या नोट्स, कोणत्या कोणत्या नोट्स, त्याचं प्रेझेंटेशन म्हणजे पी पी टी, त्याच्यानंतर त्यांच्या रीडिंगसाठी दुसऱ्या नोट्स, म्हणजे दोन नोट्स झाल्या टोटल, कोणत्या कोणत्या, प्रत्येक क्लासवरची P P T, P D F notes आणि ह्या तीन टेस्ट सगळं काही तुम्हाला एका वर्षासाठी चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्या या ॲपवरती मिळणार आहे. D N B Spardha Warriors play स्टोअरवरनं app download करायचं, फक्त चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला पूर्णच्या पूर्ण कोर्स तिथे मिळून जाईल. व्हिडिओसाठी एकही रुपया नाही आहे. व्हिडिओ तुम्हाला सगळेच्या सगळे व्हिडिओ ऑलरेडी फ्री आहे यूट्यूबवरती, सगळे व्हिडिओज फ्री. तुम्ही कोणतेही चॅनल बघा यूट्यूबवरती, तुम्हाला असे कोणतेच फ्री व्हिडिओ मिळणार नाही, सगळेच्या सगळं फ्री मिळणार तुम्हाला. जिओग्राफी, पॉलिटी आणि हिस्ट्री ह्या तीन गोष्टीसाठी जबरदस्त प्रकारे P P T, premium notes आणि टेस्टची क्वालिटी पण जबरदस्त राहणार. टेस्टमध्ये तुमची रँकिंग, तुमचं ॲनालिसिस, सगळ्या गोष्टी, कोणता टॉपिक इम्प्रूव्ह करायचा आहे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला कळून जातील. ठीक आहे, सगळ्यांसाठी आहे हे, सगळ्यांसाठी आहे, कोण काही विचारण्याची गरज नाही. सर पोलीस सर पोलीस भरती करतो, हे घ्या पोलीस भरती. सर मी तलाठी करतो, हे घ्या तलाठी. सर मी वनरक्षक करणार आहे, हे घ्या वनरक्षक. सर मी सरळ सेवा, ठीक आहे. सर मला एम पी एस सी group द्यायची आहे, ग्रुप सी, आता ग्रुप सी टाकलं नाही, M P S C group B, group C इथे येणार. S S C, railway, sir मला यू पी एस सीची तयारी करायचं आहे, यू पी एस सी घे, एम पी एस सी राज्यसेवा, महाराष्ट्रातील एक्झाम तसेच भारतातील सगळ्या एक्झामसाठी one stop solution G K G S सगळं काही तुम्हाला. अगोदर व्हिडिओ बघायचे, अगोदर क्वालिटी बघा. आता जिओग्राफीचे व्हिडिओ थोडेसे डाऊन वाटतील तुम्हाला, कारण ते क्लासमध्ये घेतलेले होते मी, त्यावेळेस थोडीशी एनर्जी डाऊन होती.
पॉलिटी बघा, हिस्ट्री बघा, एनर्जी डाऊन आहे, कंटेंट डाऊन नाही, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. जबरदस्त प्रकारे नोट्स आहे त्या. आणि आणि परत एक गोष्ट, जाता जाता एक गोष्ट सांगतो तुम्हाला. आता हा जो आहे आपला क्लास, हा सकाळी आठ पंधराला लाईव्ह असेल, आठ पंधराला लाईव्ह असेल. ठीक आहे, कधी? सकाळी सकाळी आठ पंधराला मी ऑफलाईन बॅचच्या विद्यार्थ्यांना शिकवताना तोच क्लास डायरेक्ट सकाळी लाईव्ह राहील, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. सकाळी सव्वा आठला लाईव्ह, त्याच्यामध्ये पॉलिटी, हिस्ट्री आणि जिओग्राफी तीन सब्जेक्ट असतील तुमचे. ठीक आहे, पुढे संध्याकाळी काय असेल मग? संध्याकाळी तुमचे असणार मॅथ आणि रिजनिंगचे क्लासेस. ठीक आहे, तुम्हाला जेवढं काही होईल शक्य होईल फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न मी करत आहे. सर मग चारशे नव्याण्णव रुपये फीज कशाला ठेवली? एकदा मित्रांनो पी पी टी बघा, नोट्स बघा आणि टेस्ट बघा, चारशे नव्याण्णव तुम्हाला काहीच वाटणार नाही. ठीक आहे, चालेल. पुढे आणि हे यू पी एस सीचं आपलं समजलं तुम्हाला. अशा गोष्टी खऱ्या न्यायासाठी तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी ह्या गोष्टी पॉसिबल आहे. कारण साधी गोष्ट आहे ना राव, जो विद्यार्थी आता जो गरीब कुटुंबातून येतो त्याच्याकडे काही रिसोर्सेस नाही आहे. जो अधिकारी झाला त्याच्याकडे लॅपटॉप आहे, त्याच्याकडे भयानक स्पीडचं नेट, वायफाय, सगळ्या गोष्टी फ्री, त्याला अभ्यास करायला काहीच अवघड वाटणार नाही. एक तर ओळख, परत अधिकारी झाल्यानंतर ओळख राहणार, ठीक आहे, नवीन नवीन सोर्सेस मिळणार. पण जो गरीब आहे, होतकरू विद्यार्थी, त्याच्यापर्यंत या गोष्टी नाही ना. ह्या हे पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे एम पी एस सीमध्ये. ठीक आहे, एम पी एस सीमध्ये हे पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे. आणि अशा जर गोष्टी पॉसिबल झाल्या तर भरपूर मुलांच्या किंवा फॅमिलीच्या पिढ्यानं पिढ्या सुधारतील. ठीक आहे, कोणाला काही डाऊट असेल तर दोन मिनिटांमध्ये डाऊट विचारायचं आहे मला. ठीक आहे, सांगा, तुमचे डाऊट घेतोय मी आता. तुमची तयारी जोराने चालू ठेवा, काही विषय नाही. तर पोलीस भरतीसाठी पण आहे का? काही वैष्णवी, काही टेन्शन नाही. पोलीस भरतीची तयारी असू द्या, कशाची तयारी असू द्या, तुम्ही फक्त तयारी करत राहायचं आहे. ओके, कोणाला काही डाऊट नाही का रे? विचारत जा काही. बरं, काही विषय नाही. ॲप चालू आहे का? ॲप चालू आहे ना, डाउनलोड करा बघा, ॲप डाउनलोड करा. डायरेक्ट तुम्हाला तिथे हाच स्क्रीनशॉट दिसेल जसाच्या तसा, त्याच्यावरती क्लिक करायचं. तिथं मी P P T, P D F काही चॅप्टरच्या फ्री टाकलेल्या आहे, त्या बघा, क्वालिटी कशी वाटते बघायची, आणि तुम्हाला ते घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे.
ओके, मला असं वाटतं कोणाचा काही आता डाऊट नाही आहे, तर ठीक आहे. आजचं छोटंसं न्यूज टाईप लेक्चर आणणं गरजेचं होतं, कारण काही गोष्टी ज्या न्यूजमधल्या असतात त्या तुम्हाला कळणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर उद्या आहे रविवार आणि पुढच्या रविवारपासून एक सरप्राईज आहे तुम्हाला. ॲपवरती एक टेस्ट आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सोमवार ते शुक्रवार पाच दिवस आपलं लेक्चर असणार, सहा दिवस म्हणजे दोन दिवस पॉलिटी, दोन दिवस इतिहास आणि दोन दिवस जिओग्राफी, सकाळी आठ वाजता लाईव्ह सर्वांना सांगत आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमच्या कमेंट्स पण बघणार मी, टेन्शन घेऊ नका. ऑफलाईनवाल्यांकडेच लक्ष असं नाही राहणार. तुम्हाला एक फील येण्यासाठी की मी पण क्लासमध्ये बसलेलो आहे, त्याच्यासाठी हे हा टाईम मी निवडला आहे. जसं मुलांशी या गप्पा तसंच तुमच्याशी पण गप्पा मारणार. त्याच्यानंतर गप्पा म्हणजे सब्जेक्टविषयी. ठीक आहे, आपलं शिकवणं झाल्यानंतर दहा पंधरा क्वेश्चनची एक रिव्हिजन राहील शेवटी, म्हणजे तुमचं आणि आपलं इंटर इंटरॅक्शन चांगलंच होणार. ठीक आहे, चालेल, ओके, काही विषय नाही. सर्वांना शुभरात्री, राधे राधे, चांगला अभ्यास करा. जय श्रीकृष्ण माऊली.